होता आणि ते आपण कधी पाठवला?
तारीख आता माझ्याकडे नाही, परंतु ते तुम्हाला स्पष्टपणाने डिजिटल आता ऑफिस चालू झालं आहे, त्यात कळेल माझ्याकडे कधी आला आणि मी कधी पाठवलं.
ते आपल्याकडून कुठल्या प्रकारचा विलंब झालेला नाही.
विलंब झालेला नाही आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची ही फाईल बिझनेस रूलप्रमाणे मुख्यमंत्र्यांच्या संमतीला पाठवावीच लागते, कारण त्याची बदलीसुद्धा तिकडे पाठवावी लागते.
पण धंगेकरांचं असं म्हणणं आहे की त्या संदर्भात पोलिसांनी जो काही तपास केला त्यामध्ये प्रथमदर्शनी ते दोषी आढळत आहेत आणि त्यामुळं त्यांच्यावर कारवाई करणं गरजेचं असताना वैद्यकीय शिक्षण मंत्री असतील किंवा आरोग्य मंत्री असतील हे त्यांना त्यांची पाठवण
पोलिसांनी कारवाई ना, कारण आता जे देवकाते आहेत ज्याला निलंबित आम्ही केलं, त्यांना पोलिसांनी अटक केली, त्याची कुठे परवानगी मागितली? पोलिसांनी परवानगी मागायची गरज काय होती? ते सोमोटो करू शकत होते, पण आम्हाला परवानगी देताना मुख्यमंत्र्यांकडे त्याची संमती घ्यावी लागेल, कारण ते वरिष्ठ अधिकारी आहेत.
संजीव ठाकूर यांच्यावर कारवाईच्या संदर्भात आपल्याकडं पोलिसांनी आपल्या विभागाकडे परवानगी मागितली होती, मात्र वैद्यकीय शिक्षण विभाग जाणीवपूर्वक हा सगळा अहवाल द्यायला टाळाटाळ करते, त्यांना पाठीशी घालते असा आरोप धंगेकर आमदार यांनी केलेला आहे. थेट तुमच्यावर त्यांनी आरोप केलेले आहेत या सगळ्या विषयावर.
नाही, आमदार रवींद्र धंगेकर यांचं जो वक्तव्य आहे ते निकालच खोटं आहे. कारण ज्या वेळेला ललित पाटील ही केस ज्यावेळा फार मोठ्या चर्चेत आली त्यावेळा पोलीस तपास करण्याच्या आधी आम्ही संचालक वैद्यकीय शिक्षण श्री दिलीप म्हैसेकर यांच्या अधिकारी समिती नेमली, त्यांचा अहवाल आला आणि त्यामध्ये एक डॉक्टर निलंबित करण्यात आलं आणि यांना आपण तिथून पदमुक्त केलं आणि त्यांच्या बदलीची फाईलसुद्धा आपण मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठवली. दरम्यान पोलिसांच्याकडून त्यांच्यावर कारवाई करण्याची परवानगी मागण्यासाठी एक त्यांनी पत्र आम्हाला पाठवलं. वास्तविक ठाकूर हे डीन आहेत, ते वरिष्ठ अधिकारी आहेत आणि बिझनेस रूलप्रमाणे शासनाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्यावर कारवाई करण्याच्या आधी ही कुठली नसती, ही मुख्यमंत्र्यांच्या संमतीसाठी पाठवायची असते. आपल्याला बघितलं असेल त्यांची पोलिसांची परवानगीसाठी पत्र कधी आलं, मी कधी फाईल पाठवली, याचं आता आपली ई फाईल झालेलं आहे, ई ऑफिस, त्यामुळे तुम्हाला त्या ऑनलाईनसुद्धा कळेल कधी गेली. आणि आता ते मुख्यमंत्र्यांकडे त्याच वेळा मी तात्काळ पाठवल्यानंतर आता त्यांना पाठीशी घालण्याचा संबंध कुठं आला? कोणाचीही मागणी नसताना आम्ही समिती नेमली, चौकशी समितीचा अहवाल आला, त्यांना पदमुक्त केलं, एका डॉक्टरला निलंबित केलं, त्यांना अटक झाली, ते जामिनावर सुटले. आता याच्यावर कारवाई केलेली असताना अशा प्रकारे आमदार धंगेकर जे बोलतायत ते निकालच खोटं आहे आणि गैरसमज पसरवणारी ते वक्तव्य करतायत. कारण आमचा संबंधच काय मुळात? ते ललित पाटलाशी आमचा काय संबंध, संजीव ठाकूरशी काय संबंध? वास्तविक आमच्या वैद्यकीय शिक्षण विभागाचा काहीच संबंध नाही. आणि वास्तविक याबाबत सगळ्या वैद्यकीय आमचे जे हॉस्पिटल्स आहेत आणि जिथं अशा पद्धतीने कैदी येत आहेत त्याबद्दल समिती नेमावी अशी मी एक सूचना केलेली आहे किंवा असे ज्या ज्यावेळी येतील त्यावेळा मेडिकल बोर्ड जसं असते तशी मेडिकल बोर्डच्या वतीनं तपासणी होऊन त्यांना ॲडमिट करायचं का नाही करायचं हे ठरवावं.
पोलिसांनी कारवाई संदर्भात आपल्या.